तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जुने बसस्थानक परिसरातून गांजासह युवक ताब्यात. पोलिसांची अचूक कारवाई, 68 हजारांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहर पोलिसांनी जुन्या बसस्थानक परिसरात मोठी कारवाई करत गांजासह एकाला ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली असून पोलिसांनी आरोपीकडून तब्बल 68,000 रुपयांचा गांजा जप्त केला आहे. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार जुने बसस्थानक परिसर हे अनेक वर्षांपासून गांजा विक्रीसाठी कुप्रसिद्ध ठरले होते. येथील काही व्यक्ती नियमितपणे अंमली पदार्थ विक्रीचा गोरखधंदा चालवत असल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. या माहितीची खात्री करून पोलिसांनी बुधवारी सायंकाळी सुमारे 4च्या सुमारास गुप्त पाळत ठेवत कारवाई सुरू केली. इब्राहिम शाह रंगेहात पकडला. पोलिसांनी ईदगाह प्लॉट, शेगाव येथे राहणाऱ्या इब्राहिम शाह सरदार शाह, वय 40, या संशयित युवकाला रंगेहात पकडले. त्याच्याजवळून 3 किलो 400 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. बाजारमूल्यानुसार या गांजाची किंमत प्रति किलो 20,000 रुपये असून एकूण 68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तत्काळ त्याला अटक करून शहर पोलीस ठाण्यात आणले. आरोपी विरुद्ध भान्याविरोधी कायद्याअंतर्गत तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपासादरम्यान आरोपीकडून आणखी माहिती मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. गांजा विक्रीवर पोलिसांचा हल्लाबोल. शहर पोलिसांनी मागील काही आठवड्यांपासून अंमली पदार्थविरोधी विशेष मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत संशयास्पद ठिकाणांवर अचानक धाडी टाकून अनेक ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे. जुन्या बसस्थानक परिसरातील ही कारवाई त्या मोहिमेचाच एक भाग असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. ठाणेदार नितीन पाटील यांनी सांगितले की गांजा विक्री आणि सेवनावर कठोर कारवाई सुरू ठेवली जाईल. शहरात अंमली पदार्थांचा कोणताही व्यापार चालणार नाही. नागरिकांनीही अशा गैरकृत्यांविरुद्ध तातडीने पोलिसांना माहिती द्यावी. नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक.
या यशस्वी कारवाईनंतर शेगाव शहरातील नागरिकांनी पोलीस दलाचे कौतुक केले आहे. अनेकांनी सोशल मीडियावरून पोलिसांचे अभिनंदन करत शहरातील युवकांना व्यसनाच्या गर्तेतून वाचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची प्रशंसा केली आहे. शहरात गेल्या काही महिन्यात गांजा, दारू आणि इतर अंमली पदार्थ विक्रीचे प्रमाण वाढत असल्याचे स्थानिकांनी वेळोवेळी निदर्शनास आणले होते. परंतु पोलिसांच्या अलीकडील कारवायांमुळे अशा गैरप्रवृत्तींना आळा बसण्याची चिन्हे दिसत आहेत. या कारवाईमुळे शेगाव परिसरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये एक खळबळ उडाली असून पुढील काही दिवसांत आणखी धाडींची शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली आहे. जळगाव उन्नती न्यूजसाठी सोपान बावस्कर, शेगाव, बुलडाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.